निवडणुकीच्या प्रचाराचा अंतिम टप्प्यात आली असून या ठिकाणी कम्युनिस्ट पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिगंबर काळे हे आहेत आणि आपल्यासोबत आज त्यांचे जे गाभणे साहेब या ठिकाणी आलेले आहेत शहरामध्ये. काय सांगाल सर, आपल्या या ठिकाणी सर्वच मातबर पक्ष आहेत आणि आपले उमेदवार देखील निवडणूक रिंगणामध्ये नगराध्यक्षासाठी आहेत.
आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं या ठिकाणी कॉम्रेड दिगंबर काळे यांना उमेदवारी दिलेली आहे. हिमायतनगर किती जरी शासनानं बजेट दिला तरी खाली यंत्रणा जी आहे ही सगळी भ्रष्टाचाराने पोखरलेली आहे. त्यामुळं आपल्याला इतर शहरासारखं हिमायतनगरची तीच अवस्था दिसते. रस्त्याची बकाल अवस्था आहे, पिण्याच्या पाण्याचा, स्वच्छ पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, मजुरी लोकांना हाताला काम मिळत नाही आहे. हे सगळे प्रश्न घेऊन, राहण्याचे घरकुलाचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न घेऊन आज आम्ही या ठिकाणी जी उमेदवारी दिलेली आहे, आमचा ठाम विश्वास आहे की हिमायतनगरच्या जनतेनं मार्क्सवादी पक्षाचं निवडून दिलं तर आम्ही हे सगळे प्रश्न सोडू शकतो. आणि जो काही निधी समप्रमाणात जो निधी सगळ्या नगरपंचायतीला हक्काचा निधी मिळत असतो त्याचा योग्य म्हणजे कसलाही मधामध्ये काटछाट न करता, कसलंही कमिशन कोणाला न देता त्याचा लाभार्थ्यापर्यंत आणि सर्व आपल्या योजना राबवण्यापर्यंत त्याचा आम्ही विनियोग करू आणि हिमायतनगरला चांगलं तर चांगलं शहर बनवण्याचा आम्ही प्रयत्न करूयात. यासाठी आम्ही ठामपणे या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, लोकविकास संघर्ष समिती आणि महात्मा फुले विचार मंच यांच्या वतीनं एक चळवळीचे आणि एक खंदे कार्यकर्ते आज जवळपास अनेक वर्षापासून चळवळीमध्ये काम करतात असं एक नेतृत्व आम्ही या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी दिलेलं आहे. आमचं आवाहन आहे हिमायतनगरच्या सर्व सुजाण नागरिकांना, मतदार नागरिकांना की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या निळ्या हाताला तारा या निशाणीवर मतदान करून प्रचंड मतांनी निवडून द्यावा असे आमचे आम्ही या ठिकाणी विनंती करण्यासाठी आलेले आहोत.
धन्यवाद.